आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. बदलापूरच्या हेंद्रेपाडा परिसरातील शिधा वाटप कार्यालय मुरबाडला स्थलांतरित करण्यात येणार आहे. याला शिवसेनेने विरोध करत आंदोलनाचा इशारा दिलाय. बदलापूरच्या हेंद्रेपाडा परिसरात शिधा वाटप कार्यालय आहे. या कार्यालयातून बदलापूर शहरातील शिधा वाटपचं कामकाज केलं जातं. मात्र एक विधानसभा एक कार्यालय या शासनाच्या धोरणानुसार बदलापूर शहरातील शिधा वाटप कार्यालय आता मुरबाडला स्थलांतरित करण्यात येणार आहे. सध्या मुरबाड आणि बदलापूर या दोन्ही शहरांमध्ये एक एक कार्यालय आहे. मात्र बदलापूरहून मुरबाडला जाणं सोयीस्कर नसून शासनाने कार्यालय मुरबाडला स्थलांतरित न करता काही दिवस मुरबाड आणि काही दिवस बदलापूर अशा धोरणानुसार कामकाज करावं अशी मागणी शिवसेनेने केली आहे. याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा असून शासनाने निर्णय न बदलल्यास शिवसेनेकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
बदलापूर येथील शिधावाटप कार्यालय मुरबाडला स्थलांतरित करणं हा शासनाचा निर्णय मुळातच चुकीचा आहे. काही गोष्टी नियमाला अनुसरून केल्या जातात, परंतु काही ज्या सगळ्या गोष्टी ह्या समाजहिताच्या असतात आणि जर समाजहित साधायचं आहे तर शासनाने अशा प्रकारचा निर्णय घेऊन या विधानसभा क्षेत्राची गैरसोय करू नये, कारण मुरबाड हा देखील आमच्या विधानसभा क्षेत्राचा एक भाग आहे. त्यामुळे आमची सोय करून मुरबाडकरांची गैरसोय करा असं म्हणणं शिवसेनेचं आणि माझं वैयक्तिक कदापिही नाही आणि नसणार आहे. त्यामुळे हे ऑफिस इथंच ठेवून मुरबाडकरांच्या सोयीसाठी त्यांना जसा त्रास होतोय तो त्रास कमी करण्यासाठी एक सब ऑफिस त्यांनी तिथं उघडावं आणि त्यांची गैरसोय दूर करून आहे हे बदलापूरचं ऑफिस इथं ठेवून बदलापूरकरांच्या सोयीमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करू नये. आंदोलनाची भूमिका ही उग्रच असणार आहे, कारण जर या गोष्टीचा म्हणजे अगदी व्यवस्थितपणे त्यांनी विचार जर केला साधक बाधकपणे तर याच्यामधून एक चांगला निर्णय घेऊ शकतात, परंतु शासनाने जर हटवादीपणाची भूमिका दाखवली तर आम्हाला देखील तेवढ्याच आक्रमकपणे आंदोलन करावं लागेल.
आमचे शहर प्रमुख श्री वामनदादा म्हात्रे यांना मिळालेल्या गुप्त माहि सूत्रांच्याकडून जी काही माहिती मिळाली त्याप्रमाणे लवकरच बदलापूर शहरातील रेशनिंग कार्यालय हे मुरबाड तहसील कार्यालय येथे स्थलांतरित करण्याचा प्रशासकीय स्तरावरती घाट घातला जातो आहे. आणि आम्ही काल अजितदादा पवार यांच्याकडे अन्नधान्य आणि नागरी पुरवठा मंत्रालय आहे त्यांच्याकडेही आम्ही पाठपुरावठा प केलेला आहे. डेप्युटी कलेक्टर काळेसाहेब ठाणे यांच्याकडे सुद्धा काल आम्ही पत्राद्वारे आमचा निषेध नोंदवलेला आहे आणि मागणी केलेली आहे की कोणत्याही परिस्थितीत बदलापुरातील हे कार्यालय कुठेही स्थलांतरित करू नये. कारण असं आहे की बदलापूरपासून मुरबाड हे तीस किलोमीटर अंतरावर आहे. बदलापुरातील लोकांना मुरबाडला जाण्यासाठी आजतागायत कुठल्याही प्रकारची चांगली वाहन व्यवस्था नाही आहे आणि अशा परिस्थितीत जर का बदलापूरमधून मुरबाडला कामासाठी कुठल्याही जायचं असेल तर ते अतिशय जिकरीचं आणि त्रासदायक आहे. अशा वेळेस बदलापूर शहरातील रेशनिंग कार्यालय जर मुरबाडमध्ये गेलं तर आपण पाहतोच, साधारणपणे शास शासकीय कार्यालयामध्ये आपण जर का कोणत्याही कामासाठी गेलो तर त्यास किमान दोन तीन दिवस फेऱ्या माराव्या लागतात आणि बदलापूरमधून मुरबाडला तीस किलोमीटर जायचं, तीस किलोमीटर यायचं, साधारण तास दीड तासाचा प्रवासाचा अंतर असणार आहे. अशा वेळेस दिवसभर एका कामासाठी फक्त जायचं, त्याचा पाठपुरावा करायचा आणि परत यायचं, हे अतिशय लोकांची फरफट करणारं असणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून सदर प्रकाराला आम्ही तीव्र विरोध दर्शवलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत बदलापूरमधील शिधापत्रिका कार्यालय हे मुरबाडला स्थलांतरित होऊ देणार नाही आणि जर तसा प्रशासकीय स्तरावर घाट घातला गेला, तशा हालचाली क केल्या गेल्या तर शिवसेना बदलापूर शहर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडलं जाईल आणि कार्यालय कोणत्याही परिस्थितीत बदलापूर शहरातून स्थलांतरित होणं होऊन दिलं जाणार नाही.
साठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.